आपल्या सर्वांचं आराध्य असणारं पंढरपूरच्या विठ्ठलाचं त्याच्या भावना काय असाव्यात किंवा त्याच्या भावना काय असतील, ज्या आपण कधीच माणूस म्हणून समजून घेतल्या नाही आहेत, त्या माझ्या या छोट्याशा कवितेतून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. कृपया गोड मानून घ्या. तर कवितेचं शीर्षक आहे बा विठ्ठला. बा विठ्ठला, तुझ्या कटेवरच्या हाताला कधीतरी आराम दे, पायाखालच्या विटेला काही युगांचा विराम दे. तुझ्या कटेवरच्या हाताला कधीतरी आराम दे, पायाखालच्या विटेला काही युगांचा विराम दे. थकला असशील, दमला असशील, मानेत जखड, सगळं सगळं सोसतोस खरं. थकला असशील, दमला असशील, मानेत जखड, सगळं सगळं सोसतोस खरं. एरवी फक्त आमचं ऐकतोस, कधीतरी त्या रखमाईचंही ऐक बरं. किती काळ उभा आहे जरा चंद्रभागे काठी बसून वाऱ्यावरती डोलू. किती काळ उभा आहे जरा चंद्रभागे काठी बसून वाऱ्यावरती डोलू. एरवी फक्त आमची रडगाणी ऐकतोस, कधीतरी तुझ्याही दुःखावर बोलू. तू म्हणे भेदभाव मानत नाहीस, असं कसं रे तुला जमतं? तू म्हणे भेदभाव मानत नाहीस, असं कसं तुला जमतं? राजा सोडून प्रजेमध्ये मन कसं तुझं रमतं? म्हणूनच मी कितीही फिरलो ना धर्म जात पंथ, तरी अखेर विश्व माझं विठ्ठल म्हणूनच संपतं. म्हणूनच मी कितीही फिरलो ना धर्म जात पंथ, तरी अखेर विश्व माझं विठ्ठल म्हणूनच संपतं. बरं निघतो आता, नाहीतर रखुमाई रागवेल माझ्यावर. बरं निघतो आता, नाहीतर रखुमाई रागवेल माझ्यावर, आणि पुन्हा बायको रागवली म्हणून आणखी काही युग उभं राहण्याची शिक्षा येईल तुझ्या माथ्यावर. विठ्ठला, निघताना तुझ्या पायावर डोकं टेकवल्यावर नकळत आसव पायावर जमा होतील. विठ्ठला, निघताना तुझ्या पादुकांवर डोकं टेकवल्यावर नकळत आसव पायावर जमा होतील. त्याच्या गारव्यानं कदाचित तुझ्या अंगावर शहारा येईल, पण तू सावर हा स्वतःला. त्याच्या गारव्यानं कदाचित तुझ्या अंगावर शहारा येईल, पण तू सावर हा स्वतःला. निघताना माझा शेला गुंतलाच जर तुझ्या तुळशी माळेत, तर मी सोडवेन कसा बसा. निघताना माझा शेला गुंतलाच तुझ्या तुळशी माळेत, तर मी सोडवेन कसा बसा. फक्त ते सोडवताना त्यातला निसटलेला धागा तू जवळ ठेव आणि तुझ्या तुळशी माळेतलं नितळलेलं तुळशीपत्र मी हृदयात जपून ठेवेन.
तुझ्या तुळशी माळेतलं निथळलेलं तुळशीपत्र मी हृदयात जपून ठेवेन. बरं विठ्ठला, पुढच्या आषाढीला भेटू. आता इथे म्हणताना मी पुढच्या बुक फेस्टला म्हणू की बरं विठ्ठला निघतो आता, पुढच्या आषाढीला भेटू, तोवरचा हा प्रणाम घे. बरं विठ्ठला निघतो आता, पुढच्या आषाढीला भेटू, तोवरचा हा प्रणाम घे. एकच आहे विनवणी तुला, जमलं तर थोडा आराम घे, जमलं तर थोडा आराम घे. Thank you.